वाशीत ऑपरेशन अभ्यास यशस्वी, आपत्कालीन स्थितीत नागरिकांची सुटका प्रात्यक्षिक. नवी मुंबईतील वाशी सेक्टर बारा येथील निलसिद्धी टॉवर येथे आज ऑपरेशन अभ्यास या मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी चार वाजता सायरन वाजवून एअर स्ट्राईकचा इशारा देण्यात आला आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. यावेळी बॉम्ब हल्ला झाल्यानंतर निर्माण होणाऱ्या परिस्थितीचे नाट्य स्वरूपातील दृश्य उभारण्यात आले होते. त्यातून नागरिकांची सही सलामत सुटका कशी करावी याचे उत्तम प्रात्यक्षिक नागरी संरक्षण दलाच्या वतीने दाखविण्यात आले. यावेळी जखमींची सुटका, प्रथमोपचार आणि शोध मोहीम यांसारखी कार्यवाही नागरी संरक्षण दलाने प्रभावीपणे पार पाडली. ठाणे जिल्हा प्रशासन आणि विविध आपत्कालीन यंत्रणांच्या समन्वयातून ही मॉक ड्रिल यशस्वीरित्या हाताळण्यात आली. नवीमुंबई महानगरपालिका आणि अग्निशमन दलातर्फे नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या अद्ययावत यंत्रणांचेही यावेळी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. या मॉकड्रिलमध्ये नागरिकांनीही शांततेने आणि सहकार्याने सहभाग नोंदवला.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणी आमच्या यंत्रणेचं कौतुक करावं अशी आमची कोणतीही अपेक्षा नाही. फक्त कोणतीही आपत्ती आली तरी तिला तोंड देण्यासाठी आमच्याकडच्या यंत्रणा तयार असाव्यात यासाठी आम्ही मुंबई महापालिका नेहमी तत्पर असते. त्यामुळे जेवढं जेवढं काही जगामध्ये आधुनिक आहे आणि ज्यामुळे आपल्या नागरिकांच्या जीविताचं रक्षण करण्यासाठी त्याला मदत होईल अशा पद्धतीची यंत्रसामुग्री आम्ही नेहमी तयार ठेवतो. आणि आजचं प्रात्यक्षिक चांगलं झालं याचा उद्देश एकच होता की एअर अटॅकच्या वेळेला ब्लॅकआउट ही संकल्पना बॉर्डरच्या जवळच्या लोकांना माहीत असते, पण आपल्या लोकांना ब्लॅकआउट म्हणजे नक्की काय माहीत नसतं. त्याबद्दल आपण अवेअरनेस सगळ्या जनतेमध्ये केलेला आहे. आणि दुसरं, या मॉकड्रिलचा उद्देश एकच होता की आमची यंत्रणा काय आहे आणि कोणतीही आपत्ती आपल्या यातून पुढून काळा आली तरी नागरिकांनी घाबरून न जाता फक्त महापालिकेच्या सूचनांचं पालन करावं एवढी एक अपेक्षा होती. आणि आज जसं मॉकड्रिल घेतलं तसंच मॉकड्रिल मग आपले अग्निशमनचं असेल किंवा आणखीन आपत्ती आली तर कोणत्या कोणत्या सूचना महापालिकेमार्फत दिल्या जातील आणि त्याचं कसं पालन करायचं हे आम्ही यापुढचा पण प्रोग्राम आम्ही आता चॉकआउट करतोय. आणि त्या पद्धतीनं जशी ही शिडी आता लोकांना फक्त माहीत आहे, आम्हाला माहीत आहे, पण लोकांना माहीत नाही की आपल्याकडे एवढी अडुसष्ट मीटर शिडी आहे. आता जशी त्यांनी नील टॉवरच्या अध्यक्षांनी अपेक्षा व्यक्त केली की तशी वेळ येऊ नये, तशी वेळ येऊ नये अशीच आमची इच्छा आहे. पण जर आलीच, कारण डिझास्टर म्हणले की सांगून येत नाही, आणि तशी वेळ आलीच तर आपले सर्व सज्ज असावे यासाठी सर्व वॉर्डामध्ये मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये हे शिडी नेऊन, हे लॅडर नेऊन आम्ही त्यांचं प्रात्यक्षिक दाखवतो आणि लोकांना सुरक्षित ठेवतो की काही झालं तरी आम्ही तयार आहोत.
केंद्राच्या मार्गदर्शक तत्वानुसार आपण गेल्या सात मे पासून हे मॉकड्रिल करत आहोत. भारतातील आठशे जिल्ह्यांपैकी जवळजवळ चारशे जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल चालू आहे आणि महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांपैकी आपण ठाण्यामध्ये विविध ठिकाणी मॉकड्रिल घेतले आहे. पहिला मॉकड्रिल सात तारखेला आपण मॅक्सी ग्राउंड कल्याणला घेतला, त्यानंतर विरार आंबे मैदान उल्हासनगर, त्यानंतर बदलापूर, ठाणे, टिटवाळा आणि आज नवी मुंबईतील वाशी या नील निलसिद्धी टॉवर्स सेक्टर बारा या ठिकाणी घेण्यात आला. यामध्ये शासकीय प्रणाली यंत्रणा जी आहे आपत्ती व्यवस्थापनाशी निगडीत रिलेटेड, तर सगळ्या स- संघटनेने, सगळ्या एजन्सींनी भाग घेतला. त्यात लिडिंग CivilDefense जरी करत असला तरी home guard, T D R F, महसूलचे अधिकारी कर्मचारी, फायरचे, पोलीस आणि इतर एन जी ओ व सर्वच शासकीय यंत्रणेचे अधिकारी जे आपत्तीशी संबंधित आहे त्यांचा सहभाग आहे. आणि हा आपण लाईव्ह इथं बघितलेला आहे. जो नवीमुंबई महानगरपालिकेकडे सिक्स्टी एट मीटर लॅडर आहे, ती ॲम्ब्युलन्स व्हेकल आहे. भारतामध्ये एकशे तीन मीटरची जी गाडी आहे ती केरळ राज्यामध्ये आणि त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये हे आपण बघितलं तर हे खूप आवश्यक आहे. यामध्ये जे आहे की र्युमर जो असतो म्हणजे अफवा पसरू नये, त्यापासून अफवेपासून दूर राहायचं, सावध राहायचं आणि खातरजमा करायची. कोणची घटना घडली किंवा नाही घडली हे शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी हे नक्की सांगू शकतो, तर त्याचाच वापर करायचा, त्यांच्याकडूनच या मार्गदर्शन घ्यायचं आणि त्या अनुषंगाने आपण राहायचं, हे महत्वाचं आहे. धन्यवाद. खऱ्या अर्थाने आपल्याला माहिती आहे की बावीस एप्रिलला जे पहलगाम या ठिकाणी काश्मीरमधील ठिकाणी सव्वीस महिलांचा जो सिंदूर उद्ध्वस्त झाला आहे, पाकिस्तानी जिहादीने किंवा आतंकवाद्यांनी त्यांचा सिंदूर पुसलाय, त्याचा एक भाग म्हणून किंवा त्याचा एक बदला म्हणून केंद्र शासनाने जे ऑपरेशन चालवलंय, ऑपरेशन अभ्यास मॉकड्रिल, त्याचंच आपण प्रचिती की शासकीय यंत्रणाला यंत्रणा प्रणाली पण कशी सज्ज व सक्षम आहे हे पण दाखवणं गरजेचं आहे. कारण जरी आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्स सज्ज आहे, त्याच तोडीने आपण स्थानिक जे यंत्रणा आहे ते पण सक्षम आहे की नाही हे खात्री करणं पण महत्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून हे मॉकड्रिल आयोजित आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.